ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीजवळील निळजेमधील साई सिटीतील श्री जगन्नाथ कल्चरल आणि एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पहिला वर्धापन दिन निमित्ताने विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जगन्नाथ मंदिराला सदिच्छा भेट दिली. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जगन्नाथाचं दर्शन घेतलं. गुढीपाडवा म्हणून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महापूजा, महाप्रसाद भंडारा आदी भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवली जवळील निळजे येथे गेल्या वर्षापासून साई सिटी गृह प्रकल्प निर्मित होतोय. याच ठिकाणी भगवान श्री जगन्नाथाचं भव्य मंदिर उभारण्यासाठी साई सिटीचे डायरेक्टर संतोष दीक्षित व वीरेंद्र सिंग यांनी जागा उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी भगवान श्री जगन्नाथाचं भव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. सध्या भाविकांसाठी एक लहान मंदिर दर्शनासाठी बांधण्यात आलंय. लवकरच यावर्षी भव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार असून मंदिर निर्माणाचं काम सुरू होईल अशी माहिती मंदिर ट्रस्टचे SM Gounda यांनी दिली आहे. यावेळी कल्याण डोंबिवलीमधील विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी हजेरी लावत श्री जगन्नाथाचं दर्शन घेतलं.
मंदिर खूप भव्य असणार आहे. हा मंदिर खूप भव्य असणार आहे. आपण जगन्नाथपुरीची जी मंदिर आहे त्याची प्रतिमा तेवढी मोठी नसेल पण ऑलमोस्ट तसंच असणार आहे, जेणेकरून एखाद्या वेळी आपण 1000-2000 पब्लिक येऊन आपण कार्यक्रम करता येईल. आणि जगन्नाथपुरीमध्ये असे देव आहेत आपण सर्व त्या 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 हिशोबाने पूर्ण आपल्याकडे इथं बंद होणार आहे.
ज्यांना पुरी ओडिसामध्ये जाणं शक्य नाही ते इथे येऊन दर्शन.
हा, ज्यांना पुरीमध्ये जाणं शक्य नसेल ते आपलं डोंबिवलीमध्ये सायन्स सिटीमध्ये येऊन ते दर्शन करू शकतात ते. आणि ते सर्वसामान्य माणसांना आणि कुठेही सगळ्यांना दर्शनासाठी आम्ही मंदिर ओपन करून ठेवूया तिथे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.